आपण दुसरी बातमी पाहूया. दुसरी बातमी अर्थातच त्रिभाषा सूत्राबाबतची आहे. त्रिभाषा सूत्राबाबत महायुती अक्षरशः तोंडावर पडलेली आहे. त्रिभाषा सूत्र अंमलबजावणीसाठी नकोच आहे अशी शिफारस महायुती सरकारनं गठीत केलेल्या या नरेंद्र जाधव समितीनं केलेली आहे. पाचवीपासूनच हिंदी शिकवा असं नरेंद्र जाधव यांनी म्हटलंय. महायुती सरकारनं सर्व शाळांमध्ये हिंदी भाषेचं शिक्षण इयत्ता पहिलीपासून सक्तीचं करण्याचा निर्णय घेतलेला होता. या हिंदी सक्तीला कडाडून विरोध दर्शवला गेला. सरकारनं नेमलेल्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांनीच राज्यामध्ये पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती नसावी अशी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि तशी शिफारस सुद्धा केलेली आहे. आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी माझ्यासोबत असणारे शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आणि मनसेचे प्रवक्ते योगेश चिले, आपल्या दोघांचंही स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
धन्यवाद.
अ, माझा पहिला प्रश्न अरुणजी तुम्हाला आहे. अरुणजी, मला सांगा, महायुतीनंच या सगळ्या संदर्भातली मागणी लावून धरलेली होती, मात्र आता त्रिभाषा सूत्रावरून आता जर महायुतीच आता तोंडावर पडल्याची चिन्ह आहे, आपण काय सांगाल या संदर्भात?
महायुती तोंडावर पडण्याचा प्रश्नच येत नाही सिद्धेशजी.
हम्म हम्म
जे जनतेला हवं आहे, जे नागरिकांना हवं आहे ते ते देण्याचा प्रयत्न नेहमीच महायुतीच्या सरकारने केलेले आहे.
हम्म
त्यातलाच हा एक प्रकार आहे.
हम्म
जे महा महायुती सरकारनेच ही कमिटी नेमली आदरणीय नरेंद्र जाधवजी यांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्यांनी प्रत्येक विभागाविभागावरती जाऊन तेथील जनतेची, शिक्षकांची, विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती घेऊन त्यानुसार एका निर्णयाप्रती आता ते पोहोचलेले आहेत.
हा हम्म हम्म हम्म
आणि आज विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय त्यांनी सरकारकडे आता ते सुपूर्द करणार आहेत.
हम्म
त्यानंतर सरकार जे शिक्ष जे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे, जनतेच्या हिताचं आहे, पालकांच्या हिताचं आहे तेच करणार आहे. सरकारने कधीही जनतेच्या विरोधात किंवा पालकांच्या विरोधात निर्णय घेतलेले नाहीत.
पण अरुणजी, पण हिंदीची सक्ती पहिलीपासूनच का? कारण या ज्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना किमान त्यांच्यामध्ये अजून भाषेची भाषा ही अजून माहीत पण नसते बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, त्याच्यावरती त्यांच्यावरती आपण हा सगळा बोजवारा टाकतोय आणि मराठी अजून त्यांना धड नीट बोलता येत नाहीये, तर त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये हिंदीची भाषा ऍड करतो. हे असं नाही वाटत सक्ती केली जाते कुठेतरी? हम्म
सिद्धेशजी, अजून त्याचा अंतिम निर्णय व्हायचा आहे.
हम्म
आदरणीय नरेंद्र जाधव हे जो काही आपला अहवाल देतील त्याच्यानंतर कॅबिनेटमध्ये ते तो त्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं जाईल.
हम्म हम्म
इंग्रजी आणि मराठी हीच भाषा पहिलीपासून शिकवली जाईल पाचवीपर्यंत. जो काय निर्णय होईल तो काल काही काळातच कळेलच. अजून असा निर्णय घेण्यात आलेला नाही की हिंदी सुद्धा सक्तीची झालेली आहे.
हम्म
तेव्हा आपण वाट पाहणं हेच उत्तम असेल.
बर, मी आता मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांच्याकडे येतोय. योगेशजी, तुम्ही आता अरुण सावंतांचं म्हणणं ऐकलं असेल, त्यांनी असं सांगितलं की वाट पाहणं आता आपल्या हातामध्ये आहे, अजून पण ठोस निर्णय आलेला नाहीये. आपण सगळं या सगळ्या प्रकरणाकडे आपण कसं पाहताय, आपण काय विश्लेषण कराल?
नाही, अरुणजी विसरतायत की या संदर्भातला जी आर सरकारने काढलेला आहे. हा जी आर काढल्यानंतर सुद्धा अनेक शाळांमध्ये आजही पहिलीपासून हिंदी शिकवली जाते, त्याच्या परीक्षा घेतल्या जात आहेत. त्यामुळे हे स्वतःच्या जी आर बद्दल किती गांभीर्याने त्या जी आर कडे पाहतायत हे याचं उत्तम उदाहरण आहे.
हम्म.
आमची मागणी साधी सोपी होती की हिंदी पाचवी पासून शिकवली जातेच, त्यामुळे आमचा हिंदी भाषेला विरोध असण्याचा असण्याचं काही कारण नव्हतं.
हम्म.
परंतु ती हिंदी तुम्ही पहिलीपासून सक्तीची करू नका, इतकंच आमचं म्हणणं होतं.
हम्म.
आणि अनेक पालकांशी चर्चा केल्यानंतर आम्ही हे म्हणणं सरकारकडे मांडलं होतं. परंतु हल्ली काय झालेलं आहे, संख्याबळाच्या जोरावरती अनेक निर्णय जे लोकांच्या हिताचे नाहीत ते लोकांवरती जबरदस्ती कसे लादले जातील हे सध्याच्या सरकारकडून पाहिलं जातंय. केंद्राला खुश करण्यासाठी पहिलीपासूनच्या ज्या मुलांचा बुद्ध्यांकच तेवढा नाहीये त्या मुलांवरती जोर जबरदस्ती तुम्ही करत असाल याच्या सारखं लाजीरवाणी गोष्ट कोणती नव्हती. परंतु आजही त्यांना त्याचं दुःख नाहीये.
हम्म.
म्हणजे त्यांनी नेमलेल्या समितीने सांगितलं की हिंदी सक्तीची नसावी, त्यानंतर सुद्धा त्यांना असं वाटतंय की अजून केंद्र राज्याने निर्णय घ्यायचा आहे, तो झालेला नाही, त्याच्यानंतर पाहू, आपण वाट पाहू. कुठेतरी दिलगिरी व्यक्त करा जे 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 काही तुम्ही केलात त्याबद्दल.
अरुणजी, आपण योगेश चिलेंचं म्हणणं ऐकलं असेल, ते असं म्हणतात की तुम्ही पाठराखण करता या सगळ्या संदर्भामध्ये, तुम्ही दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे असं म्हणतात ते.
योगेश चिलेजी यांचं ज्ञान थोडंसं कमी पडत आहे. पहा, वेळोवेळी सरकारने जनतेशी सल्ला मसलत करूनच प्रत्येक निर्णय घेतलेले आहेत. हिंदी भाषेचा जो काही विषय आहे पहिलीपासून शिकवायचा की नाही याच्याकरता सरकारनेच विरोधकांचं सुद्धा म्हणणं ऐकलेलं आहे. हे सरकार असं आहे की प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतं आणि एखादा निर्णय जर त्यांना पटण्यासारखा नसेल आणि तो जर जनतेच्या फायद्याचा असेल तर तो राबविण्याकरता सरकारने आपले काही निर्णय थांबविलेले सुद्धा आहेत.
काय अरुण सावंतांची अरुण सावंत यांची आहे ना स्मरणशक्ती जरा कमी झालेली आहे.
तेव्हा सरकारवरती हा आरोप करणं योग्य नाही. योगेशजी, आपण अभ्यास करावा.
मुख्यमंत्री इतका लोकांचा लोकांचा विरोध झाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री यांचे मुजोरपणे आणि माजल्यासारखे बोलत होते की आम्ही हिंदी सक्तीची करणारच.
योगेशजी,
तुम्ही काय सांगताय आणि कोणाची अक्कल काढताय तुम्ही? तुमची अक्कल आम्ही बघितली आहे काल. तुमचे मंत्री काय, तुमचे आमदार काय बोलतायत ते. मराठी भाषा मेली पाहिजे हे तुमच्या आमदारांचं मत आहे.
ते पण मी त्याच्यावरही बोलतो. योगेश, अति शहाणपणाच्या गोष्टी तू आम्हाला
तुमचे तुमचे
योगेशजी, आपण त्या
शिकवू नकोस.
उपमुख्यमंत्री
मुद्द्यावरती
भाषेवर
गुजरातच्या सभेमध्ये जाऊन,
येणारच आहोत, आपण त्या मुद्द्यावरती येणारच आहोत. मात्र या त्रिभाषा सूत्रासंदर्भातला जो मुद्दा आहे, अरुणजी तुम्ही कंप्लीट करा, मी नंतर लगेच योगेश चिलेंकडे जातोय, बोला.
जे योगेश चिले सभ्यतेची भाषा करत आहे त्यांनी स्वतःच्या शब्दावर अगोदर प्रभुत्व गाजवावं आणि मग मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलावं. सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नाहीये.
अरे तुम्ही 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 दुसऱ्याची अक्कल काढणार, तुम्ही खूप शहाणे आहेत का?
सरकार हा निर्णय घेऊ पाहत होती, परंतु जेव्हा विरोध झाला विरोधकांचा आणि जनतेमधून जेव्हा उद्रेक झाला तेव्हा सरकारने या गोष्टीचा अभ्यास करण्याकरता कमिटी नेमली आणि या कमिटीचा जसा निर्णय येईल तोच निर्णय सरकारमार्फत घेतला जाईल.
तुमच्या सरकारमध्ये दीड शहाणे बसलेले आहेत, आधी त्यांना आवरा, त्यांची भाषा आवरा, तुमची स्वतःची भाषा आवरा. ज्यावेळी आपण डिबेटला बसतो, चर्चेला बसतो, त्यावेळी समोर त्याचा सन्मान राखायचा असतो. एवढा साधा अरुण सावंत तुम्हाला कळत नाही का?
उगीचच रेटा जे काही विरोधक करत आहेत स्वतः ते क्रेडिट घेण्याकरता, हे चुकीचं.
नाही नाही, भाषेचं प्रभुत्व पहिले तुम्ही शिकणं गरजेचं आहे.
चुकीचं आहे.
तुम्ही शब्द चुकीचा वापरला, त्याच्यानंतर माझे शब्द बदललेत ना. तर हा जो माज आलाय ना तुम्हाला सत्तेत बसून, तो पहिला आवरा.
अगोदर आपण बोलला आहात, अगोदर आपण बोलला आहात. तुम्ही ही रीळ परत फिरवा आणि बघा, ऐका काय बोललात ते, कोण अगोदर बोललं ते.
पुन्हा बघा, माझा एकही शब्द एकही शब्द हा संविधानाला सोडून नव्हता.
ठीक आहे, पुढे बोला, पुढची बाजू मांडा तुमची, पुढचं जे काय ते बोला.
त्यामुळे दुसऱ्याची अक्कल दुसऱ्याला अक्कल नाही असं दाखवू नका.
योगेशजी, आता अरुण सावंत यांनी जे जे काही ज्या काही प्रकारांवरती जो काही प्रकाश टाकलेला आहे, जे काही भाष्य त्यांनी केलेलं आहे, आपण या सगळ्या त्यांच्या त्यांनी दिलेल्या या वक्तव्यासंदर्भामध्ये आपण काय विश्लेषण कराल?
नाही, माझं पुन्हा आमचं स्पष्ट मत आहे की हिंदी ही पाचवी पासून आहे आपल्याकडे, तिची सक्ती करायची आवश्यकता नाही.
हम्म हम्म हम्म
हिंदी इथे सर्वांना येते, आपली भाषा मराठी आहे. तुम्हाला सक्ती करायची आहे ना तर सीबीएसई शाळांमध्ये अजूनही मराठी शिकवली जात नाही, तिथे का नाही तुम्ही सक्ती करत आहेत? आजही तिथे त्या शाळांमध्ये मराठीचा अपमान केला जातो, परंतु यांचं सरकार त्या शाळांना साधा दम नाही देऊ शकत. तर हे काय मराठी लोकांचं प्रतिनिधित्व करणार?
मराठी लोकांचं प्रतिनिधित्व करायला कुठेतरी महायुती कमी पडते असं अरुण सावंत, योगेश चिलेजी म्हणतायत.